Audio Jungle.
बोरी खोडद जिल्हा परिषद गटातली निवडणूक चालू आहे. या ठिकाणी काही ग्रामस्थ उभे आहेत. बाबा, काय नाव आहे तुमचं?
गणपत नाथा रसाळ.
अं, कसं आहे निवडणुकीचं वारण इकडं?
बरे.
कोणाच्या बाजूनी?
माऊलीच्या बाजू.
माऊलीच्या बाजूनी का बरं?
नाही, पहिले पुणे मुंबईपासून शिवसैनिक आहे.
तुम्ही शिवसेनेचे आहेत का?
हा.
मग आता माऊलीची वाट पाहताय का इथं?
आणि मग त्यांची मग आम्ही काय थांबायची जरुरी, कायमच्या आहे माऊलीच्या मागे
पहिल्यापासून,
पहिल्यापासून, मुंबईपासून, मुंबईला सुद्धा होत.
बाळासाहेब ठाकरेंपासून.
हा, बस बस बस. बाळा ठाकरे, थोरात ते झालते ना घाटकोपरला, हा, मग त्यांच्या मार्फत आहे आम्ही.
हा. अं, काय नाव आहे तुमचं?
विकास डुकरे.
काय वातावरण आहे इकडं?
धनुष्यबाण.
का बरं धनुष्यबाण?
पहिल्यापासून धनुष्यबाणच आहे.
अं,
माऊलींचा संपर्क भरपूर आहे आपल्या पट्ट्यामध्ये, त्याच्यामुळे धनुष्यबाणच.
आता बरेच आरोप होतात की माऊली आयात उमेदवार आहे.
नाही, आयात बियात नाही उमेदवार, तसं काही नाही आहे. आता काही अं, विरोधक काही सांगतील, पण अं, माऊलींचे पहिल्यापासून कामही आहे इकडं, संपर्कही भरपूर आहे. शेवटी आता त्यांचं पक्षाचं वरती काय झालं ते त्यांना माहिती, पण आम्हाला तर वाटतं माऊलीने योग्य निर्णय घेतलाय आणि माऊली निवडून येतील.
काय माऊलीचा निर्णय उबाठा सोडून दिला ते?
अं, उद्धव साहेबांना नक्कीच सोडून दिलंय, पण सेनेबरोबरच आहे माऊली आता. साहेबांना जरी सोडून दिलं असलं तरी.
तुमचं गाव कोणतं आहे?
औरंगपूर.
किती मतदान होईल माऊलींना?
अं, पन्नास पन्नास टक्के राहील दोन्ही पण तसं.
तिरंगी आहे.
तिरंगी आहे, पण अं, माऊलींना एक ते साडेचारशे ते पाचशे मतदान व्हावं इथं गावातून.
बाकीचं कोणाला होईल मग?
बाकीचे दोन्ही विभागून जाणारच आहे आता.
हे दोन उभे राहील याचा फायदा होईल तुम्हाला काही?
अं, नक्कीच होईल फायदा, कारण मत त्यांच्या मत साहेबांचं काम आहे इकडे म्हणायला नाही म्हटलं तरी साहेबांना जास्त राहतील मत, पांडुरंग पवारांना.
त्या दोघांमध्ये कोण चांगलं राहील? पांडुरंग पवार साहेब म्हणजे अं, दोन नंबरला साहेब असतील.
हो, दोन नंबरला साहेब राहतील असा अंदाज आहे माझा.
माऊली जर एक असले तर साहेब दोन असतील.
हो, माऊली एक असते तर साहेब नक्कीच दोन असते.
आणि मग राष्ट्रवादीचा अधिकृत उमेदवार आहे, त्याचं काय? इथं किती राष्ट्रवादीचे लोक आहेत का नाही?
आता वैभव शेट्टी काम तर नाहीये म्हणायला इकडे, पण आता पक्षाने तिकीट दिले म्हणलं त्यांना थोडंफार मतदान होणारच आहे, नाही म्हटलं तरी.
संभाजी शेठचा काय प्रभाव?
नाही, शेटचं काम चांगलंच आहे, संभा शेटचं काम चांगलंच आहे इकडे.
पण मग त्यांचा प्रभाव त्यांच्यामुळं अं, घड्याळाचं चालेल ना?
हो, चालेल ना, नक्कीच चालेल.
मग नक्की सगळं चालेल म्हणता तुम्ही, मग निवडून कोण येईल?
आता ते तळ्यात मळ्यात येतात, नक्की निवडून कोण येईल ते आता नाही सांगता येत, पण आमचं माऊलीचं तिकीट निवडून तर नक्की येते.
क्रॉस मतदान होईल?
आता ते नाही, मतदाराचा कल काय सांगता येत नाही. मतदाराचा कल आपल्याला आता कोण कोण कडे करते, काय कुठं करते, पण आमच्या याच्यानुसार माऊलींना चालेल निवडून.
जास्त तुम्ही असाल.
हो, जास्त जास्त आम्ही असू.
काही तरुण इकडे उभे आहेत. ए दादा, अरे का उभे राहिले इथं?
का नाही, आमदार येतात म्हणून थांबलोय.
अं, कोणत्या गावचं आहे?
याच गावचा औरंगपूरचा.
कसं मतदान होईल इथं?
इथं माऊली शेटला मतदान होईल.
आणि पांडुरंग पवारांना?
पांडुरंग पवारांना होईल, पण एवढं काय व्हायचं नाही, जास्त मतदान माऊली शेठला होईल.
का बरं, गाव शिवसेनेचं आहे का हे?
हो.
पण मग इथं बऱ्यापैकी मतदान कोणाला होईल असं?
माऊली शेठला, जयश्रीताई खंडागळेला.
जास्त होईल.
हो.
बोरीखोडा जिल्हा परिषद गटातील अ, पारगाव गावचे ज्यांनी उपसरपंच पद भूषवलं असे पप्पू शेठ माझ्या समोर. पप्पू शेठ, कसं आहे वातावरण?
वातावरण अति अतिशय छान आहे आणि या बोरीखोडा जिल्हा परिषद गटातले तिन्ही उमेदवार हे भरघोस मताने विजयी होतील, याच्यात काही तीळ मात्र शंका नाही.
पण आता अ, तुमच्या गावचे उमेदवार उभे आहेत, त्याच्यानंतर अ, पांडुरंग पवारांचे सुनबाई उभे आहेत, तिरंगी लढत आहे, कसं बघताय?
नाही, आता तिरंगी तिरंगी जरी लढत असेल तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा उमेदवार उभा आहे आणि त्याच पक्षातून पांडुरंग पवारांनी बंडखोरी करून त्या ठिकाणी ते उभे आहेत. ते विभाजनाचा फटका त्यांनाच बसणार आहे. तसं विभाजन झालं असतं नसतं झालं तर वन वन सीट असतं त्यांचं, तरी ह्या बोरीखोडद गटामध्ये माऊली शेठ खंडागळे यांची मिसेस जयश्रीताई खंडागळे, राजकुमार गाडगे आणि माधुरताई निलखे शंभर टक्के विजय झाले असते. त्याचा आपल्याला काहीच फटका बसणार नाही. तो जो काही फटका बसेल तो त्यांना बसेल, त्याला आपल्याला एक एक मताचा सुद्धा फटका बसणार नाही. मतदान हे राष्ट्रवादी काँग्रेसचं विभाजन होईल, आपल्याला त्याची कुठलीही अडचण नाही.
वन टू वन झालं असतं तर कसं झालं असतं?
वन टू वन मतदान झालं असतं तरी जयश्रीताई माऊली खंडागळे ह्या झेडपी ह्या गटातून निवडून शंभर टक्के आल्या असत्या. राजकुमार गाडगे सुद्धा या ठिकाणून निवडून आले असते.
कोणता दावा आहे तुमचा असा की समजा आता माऊली शेठ खंडागळे यांचं कार्य आहे, पण जर असं समजलं आपण की पांडुरंग पवारांनाच राष्ट्रवादी तिकीट असतं तर?
नाही, तिकीट जरी आता आता जर आणि तर हे राजकारणात चालत नाही, जसं क्रिकेटच्या खेळात जर आधी तर चालत नाही तसं राजकारणात जर आधी तर. आता त्याला तिकीट नाही, ते अपक्ष उभे राहिलेले आणि त्यांचा पक्षाचा पण उमेदवार आहे. आज पांडुरंग पवार मतदानाचं विभाजन झालं तर राष्ट्रवादीचंच होणार आहे. आणि तुम्ही इथून माटी मागले बी पाहिलेले, ज्या ज्या वेळेस विभाजन होईल त्या त्यावेळेस काय होते. माझा तर असा अंदाज आहे या जिल्हा परिषद गटातून माऊली शेठ खंडागळे यांची मिसेस जयश्रीताई खंडागळे कमीत कमी पाच हजार मताधिक्य घेऊन विजय होते.
दोन नंबरचं मतदान कोणाला राहील?
दोन मतदान दोन नंबरचं मतदान सांगू शकत नाही आपण, एखाद्या वेळेस पवार साहेबांना राहू शकतो नाही तर किंवा हे बी. आणि आपल्याला पहिली गोष्ट अशी का कुणावर टीका करायची नाही किंवा त्यांचा विचार पण आपल्याला करायचा नाही त्या उमेदवारांचा.
आपल्याला जिंकायचंय,
आपल्याला जिंकायचे, आपल्या डोळ्यासमोर फक्त एकच ध्येय आहे का आपण विजय होणार. आता आपला विजय तिन्ही उमेदवारांचा झालेला आहे, फक्त आता मताधिक्य कोण किती घेते तेवढंच बघतोय आपण.
पारगाव गावातून कसं होईल?
पारगाव गावातून आहे ना, आपल्याला जरी गावचा उमेदवार असला तरी आपल्याला पन्नास पन्नास टक्के मतदान गावातून होईल, काहीच अडचण नाही. आपले उमेदवार शंभर टक्के निवडून देईल, काहीच अडचण येणार नाही.
हे पारगाव गावचे नागरिक आहेत, त्यांचा दावा आहे का अं, ह्या मतदारसंघातून जयश्रीताई यांचा विजय होईल.